नंदुरबार ते विसरवाडी मार्गावर कुंभारपाडा फाट्याजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने या अपघातात गंभीर जखमी झालेल्या हरिदास सिंगा गावित, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर या इसमाचा रुग्णालयात उपचार घेताना मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर विसरवाडीहून एक किलोमीटर अंतरावर शनिवारी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एक्स त्रेचाळीस चौतीस यावरील देवेश कांतीलाल नाईक, जयेश प्रवीण वसावे, राहणार खटावत, तालुका नंदुरबार व सागर दिलवर वळवी, राहणार मोगराणी, तालुका नवापूर हे विसरवाडीहून खांडबाऱ्याच्या दिशेने जात असताना कुंभारपाडा फाट्याजवळ रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने व हैगईने चालवीत समोरील दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एन सत्तेचाळीस त्रेपन्न हीच समोरून धडक दिल्याने झालेल्या अपघातात मयत हरिदास सिंगा गावित, वय पंचेचाळीस, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर यांच्या मरणास व जखमी हासुबाई हरिदास गावित, मयताची पत्नी, नितेश छगन गावित, दोन्ही राहणार उची शेवडी, तालुका नवापूर तसेच स्वतःसह इतरांच्या दुखापतीस कारणीभूत व दोन्ही दुचाकींच्या नुकसानीस कारणीभूत या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एन सत्तेचाळीस त्रेपन्न चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास police head constable Arun Kokani करीत आहेत. मयत हरिदास गावित हे पत्नीसह धानोरा येथे लग्न समारंभासाठी गेले होते. तेथून परतत असताना ही घटना घडली आहे. या घटनेमुळे उंची शेवडी व विसरवाडी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Navapur express news, प्रतिनिधी प्रशांत राजपूत, विसरवाडी.